आज याने म्हणजे मला दोघांनी पण सांगितलं होतं नेमकं जायचं आहे कुठं. मला अचानक गाडी बस म्हणले, पण जातोय आपण, पण फेल कुठं वायपट जात नाही ही मला गॅरंटी होती. कारण हे दोघे एकत्र झाल्यावर काय त्याला 2 दिवस ना 4 दिवस लागू दे म्हणलं, काय अडचण नाही, फक्त दोन चांगली माणसं आहेत ते जायच म्हणून. तुमच्या राजसाहेबाकडे पण जाऊन आलो, कोण बघितलं कोण चांगलं. कारण एवढ्या दिवस बापल्या एवढं जगाचं सगळं उघड करते, ते वस्तू उघड करते, पण त्यांचं उघड करायला कुठं तर देवान बघितलं, आज बघितलं. मला असं वाटतंय बरेच वासरं तयार झाले, बरेच खोंड तयार झाले, कालवड तयार झाल्या. पण मी जवळ माझं तुमच्या ओळख 4 3 वर्ष झाले असतील बहुतेक माझ्या. 3 वर्षामध्ये पण राजसाहेबांचं नाव एवढं सगळीकडे आहे, पण दारात वस्तू काही होईना. मला माझे मला वाटत, मी तुम्हाला मी आणि मी माझं वैयक्तिक मत आहे, मी कुणाला नावं ठेवायचं नाही. आपलं आपलं चांगलं आणि लोकांचं वाईट कधी म्हणायचं नाही. हाय बाबा चांगला, आणि जो आपला माणूस हाय जवळचा, बाबा मला इथे इथं जरा वाटायला लागलंय राजसाहेब जरा इथलं काय तर बघा, असं मी सांगतोय. तो दोन शिव्या का देणार तर चांगलं का म्हणणार, मग त्यासाठी. पण शंभूला मला आज खरंच विश्वास भेटतो नाही, शंभू आहे का दुसरं कोण आहे, खरं सांगायचं. आता जवळजवळ 1.5 वर्षाचा असताना मी बघितलं होतं तारासाहेब योगेश महाराज संघ आलो होतो, रात्री सौदा करायला अविनाश मामा संघ आलो होतो. पण तेव्हा बैलच दिसत नव्हता. पण बैल खरंच मानलं पाहिजे, मालकाला मेन मानलं पाहिजे. बैल घडवलं हे मात्र घडत जातोय, पण ती घडवायला पण त्याला माणूस लागतोय तसा. नुसतं बैल दावणीला बांधून वैरण टाकून गावात फिरून चालत नसते, त्याला रात्र दिवस पायात झोपावं लागतं तेव्हा बैल राहते. नाहीतर गेला गावातून बैलांना शिंग हातभर मोडून घेतलं ते उपयोग नाही हो. असं
म्हणजे कमी वयात अनुभव व्यवस्थित आणि भरपूर अनुभव सांगितलाय. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे खूप महत्त्वाचा आणि त्याचं उत्तर व्यवस्थित आणि योग्य देणार. कमी वयातली बुद्धी ही चांगल्या कामाला जर लागली असेल तर ती उत्तर योग्य देणार ही माझी खात्री आहे, म्हणून मी तरुण वर्गाला जगासमोर मांडतोय. तर बालाजी कांबळे, ह्या क्षेत्रात येण्यासाठी जी ऊर्जा भेटली, ह्या क्षेत्रात येण्यासाठी जी एनर्जी भेटली किंवा ह्या क्षेत्रात जे पदार्पण केलं तुम्ही, याच्या पाठीमागं कोणतरी गुरु असू शकतो किंवा या पाठीमागं कोणती तरी भेट असू शकते, ती गोष्ट सांगू शकाल का की बाबा अमुक अमक्याला भेटल्यानंतर माझ्या आयुष्यात प्रकाश पडला आणि त्यानंतर ह्या कामाला सगळा माझा वेग आला?
काय कसं होते माहिती आहे, आज तुमच्या पुढे बोलल्यानंतर दुसऱ्यांना वाटतं बाई हे राजसाहेबाच्या मोबाईलमध्ये बोलला म्हणजे राजसाहेबाचं नाव घेतलं पाहिजे आणि घेणार असं होतं ना. काय काय माणसाचं असं होतंय, कारण कॅमेरा राजसाहेबांनी चालू केला का बाबा राजसाहेब, आज अविनाश मामाचं चालू केला का ए बाबा अविनाश मामा एक नंबर, असं होऊ नये. माझं वैयक्तिक मत आहे, राजसाहेबांनी मला जवळजवळ कुणाची ओळख नव्हती. जवळ मी 35,000 रुपयाला खोंड आणला होता, तेव्हा कुठला चॅनलवाल्याची कुठल्या खिल्लारची कुणाचीच ओळख नव्हती. तेव्हा राजसाहेबांची ओळख नव्हती. मेन बोबलत जाटोबोलाच्या ओळख मालकात मेन आला, नंतर तिथे येऊन शूटिंग काढली, नंतर राजसाहेबाची माझी ओळख आली. तेव्हापासून अख्ख्या 3 वर्ष झाले मला वाटते.
3 वर्षामागे अख्ख्या महाराष्ट्र कर्नाटकाचा पूर्ण अभ्यास केला कमी वयामध्ये मी, आणि फक्त खिल्लार शेतकऱ्याची शान यूट्यूब चॅनलमध्ये. आज नटवणं थटवणं आणि व्हिडिओ काढणं स्टेटस ठेवणं ही गोष्ट वेगळी, पण ओरिजिनल खिल्लार दाखवणं ही फक्त खिल्लार शेतकऱ्याची शान या यूट्यूब चॅनलला मिळते. लोकांना वाटतं बाबा हे 4-4 हजार 5-5 हजार शूटिंगला घेते, ते यूट्यूबला बोलवायचं, कॅमेराला बोलवायचं, ते करून उपयोग नाही. जे खरं ओरिजिनल जे दिसतंय ते खिल्लार दाखवणं मेन माणसाला तुम्हाला ते जमतं, दुसरं कोणाला जमत नाही. नुसतं नटवून आणि व्हिडिओ उभा मोठा असं धरून उपयोग नाही, जे असेल ते दाखवणं गरजेचं आहे.
सगळ्यांच्या समोर आभार मानतो बालाजीचं. कमी वयात व्यवस्थित उत्तर आणि व्यवस्थित प्रतिसाद आणि व्यवस्थित अनुभव मांडला त्याबद्दल. आणि बालाजी खरंच आभार मानतो परत एकदा, कारण जातीवंतपणे मन मोकळेपणानं या क्षेत्रात जी ऊर्जा ज्याच्यामुळे भेटली किंवा ज्या व्यक्तीमुळे भेटली किंवा ज्या गोष्टीमुळे भेटली त्याचं व्यवस्थित सविस्तर उत्तर दिल्याबद्दल मनापासून मी आभारी.
नाही, तुमचं पण मन मोकळे. आज मला जगाच्या प्रत्येक भागामध्ये कशामुळे गेलो, फक्त तुमच्यामुळे गेलो, कारण कुणाची ओळख नव्हती. मेन कारण आहे तर राजसाहेब म्हणतोय मी, माझं जे कारण आहे फक्त राजसाहेब. ते राजसाहेब आहे, माझं भांडण उद्या काय करू नये, काय बोलू दे, आम्ही नाही होऊ दे, पण मेन कारण आहे, मेन माणूस आपला राज मळगे साहेब आहे, हे आपण कधी आयुष्यभर विसरत नाही, ही माझी गॅरंटी आहे. कारण या खिल्लार क्षेत्रात कशासाठी आलोय मी, फक्त राजसाहेबामुळे आलोय. राजसाहेबांची पहिला सर्वप्रथम ओळख होती, मी सालगडी म्हणून होतो कौजेवाडीत कामाला, तुम्हाला पण माहीत आहे. भर पावसात मी आलो होतो तुमच्या घरी, तुम्ही झोपा बसा म्हणलं होतं, मी बसलो नाही. तसलं 2 तास पावसात भिजून ओझेवाडीला गेलो कामाला, कारण मला कामाची गरज होती तवा. पण तवा तसल्या टायमाला फोनला जाऊन राजसाहेब तेवढं हे करा, मग फोनवर 1-2 वर्ष बघितलं, नंतर पहिलं जसे तुमच्या शेतकरी शान यूट्यूब चॅनलवरनं मला एवढं हे झालं, अनुभव मिळाला.
ठीक आहे मामा, धन्यवाद. तुम्ही सुद्धा मन मोकळेपणानं बोललात सडेतोड, बालाजी तुम्ही सडेतोड बोललात, त्याबद्दल तुझंही मनापासून आभार आहे.
धन्यवाद.
तर मंडळी, खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल बारकाईनं आणि शेवटपर्यंत अनुभवायला विसरू नका. आणि जातीनं एखाद्या गोष्टीसोबत जर कट्टर राहिलास तर तुमच्या नावाचा, तुमच्या कर्तृत्वाचा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. हा खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा शब्द लक्षात ठेवा. धन्यवाद.